ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पुण्यामध्ये मंगळवारी म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीला तरुणीवर स्वा स्वारगेट स्टेशनवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना समोर आली होती. ती घटना अजून ताजीतवानी असतानाच दुसरी धक्कादायक घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. ती नेमकी काय आहे पाहूयात.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याणी नगरमधील हा धक्कादायक प्रकार एकवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेसात वाजता घडला आहे. कल्याणी नगरमधील एका कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनिअर म्हणून काम करणाऱ्या तरुणीने मोबाईल ॲपवरून कॅब बुक केली. या महिलेला पिकअप करण्यासाठी संगमवाडी रोडवर कॅब आली. ओ टी पी वगैरेसारख्या डिटेल्स घेऊन प्रवास सुरू झाला. कॅबने वेग पकडल्यानंतर मागील सीटवर बसलेल्या या महिलेला ड्रायव्हर कार चालवताना काहीतरी कृत्य करत असल्यासारखं वाटलं. तिने निरखून पाहिलं असता गाडी चालवत असताना आरोपी तरुण ड्रायव्हर व्ह्यू मिररमधून आपल्याकडे पाहत असल्याचं दिसलं. मात्र पुढील प्रकाराने या महिलेला धक्काच बसला. व्ह्यू मिररमधून या पीडित महिलेकडे पाहून ड्रायव्हरने हस्तमैथून करण्यास सुरुवात केली. आधी आरडाओरडा करून लगेच कार थांबवण्यास सांगितलं. या तरुणीने गोंधळ घालण्यास सुरुवात केल्याने चालकाने कॅब थांबवली. महामार्गावर कॅब थांबवून या तरुणीने थेट पोलीस स्टेशन गाठलं.